नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत मस्त चमचमीत अप्रतिम चवीची सोयाबीनची सुकी भाजी. सोयाबीनमध्ये मुबलक प्रमाणात प्रोटीन आणि इतर पोषक घटक असतात. दररोज त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आलाय किंवा एखाद्या वेळेस घरात भाजीला काहीच उपलब्ध नसेल, अशा वेळी कोणतीही पूर्वतयारी न करता फक्त दहा ते पंधरा मिनिटांमध्ये तुम्ही ही सोयाबीनची भाजी करू शकता. नॉनव्हेजलाही मागे काढेल इतकी अप्रतिम चवीची ही सोयाबीनची भाजी होते. सकाळच्या घाईत देखील अगदी झटपट तुम्ही ही सोयाबीनची भाजी करू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आधी आपण soyabean उकडून घेऊया. त्यासाठी इथे मी गॅसवर पातेल्यामध्ये एक मोठा तांब्या पाणी उकळत ठेवलं आहे आणि तुम्ही बघू शकता पाण्याला अगदी मस्त उकळी आलेली आहे. आता आपण यामध्ये soyabean वड्या घालूया. इथे मी एक कप सोयाबीनच्या वड्या घेतलेल्या आहेत. वड्या मी अगदी लहान साईजच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार मोठ्या वड्या देखील घेऊ शकता. आता आपल्याला हे सोयाबीनच्या वड्या फक्त दोन ते तीन मिनिटं उकडून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या अगदी छान मऊ होतात. आता इथं मी गरम पाण्यात उकडून घेत आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही आधी भिजत घालून ठेवल्या तरीही चालतील. दोन तीन चिमूट मीठ घातलंय. एक वेळ मिक्स करून घेऊया आणि गॅसची फ्लेम लो करून तीन चार मिनिटं आपण सोयाबीन वड्या शिजवून घेऊया. गॅसची फ्लेम जर वाढवली तर मग हे पाणी ओतू जातं. गरम पाण्यात soyabean शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही. अगदी तीन चार मिनिटात आपल्याला हवे तसे छान नरम होतात. तीन चार मिनिटं सोयाबीन वड्या मी छान शिजवून घेतल्या आणि त्या आपल्याला हव्या तशा मऊ झालेल्या आहेत, फुलून दुप्पट झालेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करूया आणि हे गरम पाणी निथळून काढूया. त्यानंतर साध्या पाण्याने दोन वेळा या सोयाबीनच्या वड्या धुवून घेऊया आणि मग पुढची तयारी करूया. आपण उकडून घेतलेले soyabean बघा अगदी छान शिजले गेलेले आहेत, अजिबात कच्चे राहिलेले नाही आहेत, आपल्याला हवे तसे मऊ झालेले आहेत. गरम पाणी निथळून काढल्यानंतर दोन वेळा साध्या पाण्याने मी या सोयाबीन वड्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर आपण आता यातलं पाणी असं घट्ट पिळून काढायचं आहे. जर यामध्ये पाणी शिल्लक राहिलं तर आपण केलेली भाजी चवीला बेचव लागेल, मसाले आतपर्यंत अगदी छान मुरले जाणार नाहीत. सगळ्या वड्या आपण अशाच पद्धतीने पिळून घेऊया. आता आपण भाजी करूया. त्यासाठी इथं मी गॅसवर कढईमध्ये चार टेबलस्पून तेल गरम करून घेतलंय आणि यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा घालूया. इथं मी दोन मोठ्या आकाराचे कांदे अगदी बारीक चिरून घेतलेले आहेत. आता आपण कांदा मीडियम फ्लेमवर छान मऊ होईपर्यंत परतून घेऊया. सोयाबीनची भाजी करायला खूप जास्त साहित्य लागत नाही. अगदी घरातील मोजक्याच साहित्यांमध्ये आपण चमचमीत भाजी करणार आहोत. मीडियम फ्लेमवर कांदा मी अगदी छान परतून घेतला. बघा कांद्याचा हलका रंग बदललाय आणि मऊ देखील झालेला आहे. यानंतर आपण यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालणार आहोत. इथं मी एक टीस्पून आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. आता आपण आलं लसूण पेस्ट यामध्ये मिक्स करून घेऊया आणि एक ते दोन मिनिटं परतून घेऊया, म्हणजे आलं लसणाचा कच्चेपणा निघून जाईल. आलं लसूण परतून झाल्यावर यामध्ये आपण बारीक चिरलेला टोमॅटो घालूया.
सोबतच आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, म्हणजे टोमॅटो लवकर मऊ होईल आणि त्याचा कच्चेपणा निघून जाईल. इथं मी दोन मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत. दोन मोठ्या आकाराचे कांदे आणि दोन मध्यम आकाराचे टोमॅटो असं मी प्रमाण घेतलेलं आहे. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम लो मीडियम करून यावर तीन चार मिनिटांसाठी झाकण ठेवूया, म्हणजे कांदा टोमॅटो अगदी छान शिजला जाईल आणि टोमॅटोचा कच्चेपणा पण निघून जाईल. एक वेळमध्ये झाकण काढून तळापासून ढवळून घ्यायचं, म्हणजे कांदा टोमॅटो तळाला लागणार नाही. झाकण काढूया. बघा, अगदी कांदा टोमॅटो छान परतला गेलेला आहे, व्यवस्थित मऊ झाला आहे. एक वेळ ढवळून घेऊया आणि मग आपण आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. कोथिंबीर फोडणीमध्ये मिक्स करून घेऊया. फोडणीमध्ये कोथिंबीर घातली म्हणजे कोणत्याही पदार्थामध्ये कोथिंबीरीचा छान स्वाद उतरतो. यानंतर आपण यामध्ये पावडर मसाले घालूया. एक टीस्पून धणे पावडर, अर्धा टीस्पून जिरं पावडर, दोन्हीही मी एकाच वाटीत घेतलेला आहे. आता आपण यात पाव टीस्पून हळद घालूया. एक टीस्पून गरम मसाला घालायचा, गरम मसाला जास्ती स्ट्रॉंग नाही आहे. आणि दोन टीस्पून घरगुती लाल तिखट घालायचा आहे. तिखट मसाला पण परिपूर्ण स्वादचा आहे. तुम्हाला जर मसाले ऑर्डर करायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर मेसेज करा. आता आपण लो फ्लेमवर हे मसाले मिनिटभर परतून घेऊया. आता आपली फोडणी तयार आहे. यामध्ये आपण शिजवून घेतलेले soyabean घालूया. soyabean शिजवल्यानंतर आपण त्यातलं सगळं पाणी घट्ट पिळून काढलेलं आहे. soyabean यामध्ये मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम लो करून यावर पाच सहा मिनिटांसाठी झाकण ठेवून भाजी आपण वाफेवर शिजवून घेऊया. आपण यामध्ये घातलेले मसाले सोयावडीमध्ये छान मुरले जातील आणि भाजीची चव अजूनच वाढेल. पाच सहा मिनिटांमध्ये मध्ये मध्ये आपण भाजी तळापासून ढवळून घ्यायची आहे, म्हणजे ती तळाला लागणार नाही. पाच सहा मिनिटांनी झाकण काढूया. बघा, आपली सोयाबीनची मस्त भाजी तयार आहे. एक वेळ तळापासून पुन्हा ढवळून घेऊया. रंग पण सुरेख आलाय आणि चवीला तर ही भाजी अप्रतिम होते. मस्त घमघमाट सुटलेला आहे. नॉनव्हेजपेक्षाही अप्रतिम चवीची अशी आपली सोयाबीनची भाजी तयार आहे. आता आपण यावरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. कोथिंबीर हवी असेल तर घाला, कारण आधीच आपण फोडणीमध्ये घातलेली आहे. कोथिंबीर मिक्स करून झाली की आपली सोयाबीनची भाजी सर्विंगसाठी तयार आहे. गरम गरम सोयाबीनची भाजी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. या भाजीसोबत तुम्ही भाकरी, चपाती सर्व करू शकता किंवा फक्त भातामध्ये कालवून देखील खाऊ शकता. चवीला अप्रतिमच लागते. अशाच पद्धतीने सोयाबीनची भाजी तुम्ही घरी नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.